नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत कधीही दुर्लक्ष करू नका या तीन यकृताच्या आजारांच्या लक्षणांकडे. जेव्हा यकृत रोग होतो तेव्हा शरीर आपल्याला काही महत्त्वाचे संकेत देते जे कधीही दुर्लक्षित करू नये. यकृत हे शरीरातील सर्वात शक्तिशाली अवयवांपैकी एक आहे, जे शरीरात अनेक महत्त्वाची कार्य करते. त्यापैकी एक म्हणजे तुमच्या रक्तातील विषारी पदार्थ बाहेर काढणे. परंतु जेव्हा यकृतावर जास्त ताण येतो तेव्हा त्याच्या कार्यक्षमतेवर देखील परिणाम होतो. डॉक्टरांचे म्हणणे आहे की यकृताचा आजार हळूहळू पसरतो आणि धोका वाढत राहतो. जर ही लक्षणे वेळेत ओळखली गेली तर रोगाचा उपचार लवकर सुरू करता येतो. चला या लक्षणांबद्दल जाणून घेऊया. थकवा जाणवणे. जर तुम्हाला वारंवार थकवा जाणवत असेल किंवा दिवसभर आळस वाटत असेल तर हे देखील यकृताच्या आजाराचे लक्षण आहे. डॉक्टरांच्या मते थकवा हा विविध कारणांमुळे येतो, ज्यामुळे जळजळ, यकृतामध्ये रसायने जमा होणे आणि झोप कमी असणे यांचा समावेश आहे. परंतु जर यकृत खराब झाले असेल तर तुम्हाला हे इतर लक्षणांमध्ये देखील दिसेल. मंद चयापचय. जर तुमचे चयापचय मंद असेल तर तुमचे शरीर यकृतामध्ये जास्त प्रमाणात चरबी साठवू लागते, म्हणून यकृताच्या अनेक आजारांचा धोका वाढतो. यामुळे कालांतराने आपल्या यकृतामध्ये जळजळ होते, ज्यामुळे हिपॅटायटिस आणि इतर नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हरशी संबंधित आजार होतात. पोटाभोवती चरबी वाढणे. तथापि डॉक्टरांच्या मते जेव्हा यकृताची समस्या असते तेव्हा तुमच्या पोटाभोवती चरबी जास्त प्रमाणात साचू लागते. आपण त्याला पोटाची चरबी असेही म्हणतो. महिलांमध्ये पोटावर चरबी येण्याची इतरही कारणे असू शकतात. यकृताच्या आजारातही हे घडते. त्यामुळे पोटात सूज आणि वेदना देखील होतात. अशात काय करावे? जास्त मद्यपान टाळा, धूम्रपान टाळा, निरोगी आहार घ्या, श्वासोच्छ्वासाचे व्यायाम करा, पुरेसे पाणी प्या. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.